नमस्कार, मी सुनीता तुमच्या सगळ्यांसाठी हिरव्यागार कोथिंबीरीच्या मस्त अशा वड्या घेऊन आलेली आहे. वड्या तर सगळ्यांनाच येतात, परंतु काहींच्या वड्या फसतात आणि त्यामुळे वड्या चिरल्या जातात. तर तसं होऊ नये, तर त्यासाठी ही रेसिपी खास तुमच्यासाठी. इथे मी एक जुडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि ती आता मस्त धुवून मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि थोडीशी कोथिंबीर मी चिरून घेतलेली आहे. तर आता ही सगळी जी कोथिंबीर आहे मिक्सरला बारीक केलेली ती एक वाटी भरलेली आहे. आणि आता याच्यामध्ये पिठांचं प्रमाण कसं घ्यायचं ते आपण पाहूयात. रेसिपी अगदी सोपी आहे, परंतु व्हिडिओ संपूर्ण पहा. आता इथे अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घेणार आहे, एक वाटी कोथिंबीर आहे. त्यानंतर अर्धी वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक संपूर्ण वाटी भरून मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, एक वाटी जर कोथिंबीर बारीक करून तुमची असेल तर त्यासाठी हे प्रमाण आहे. पीठ टाकल्यानंतर इथे मी जिरेपूड टाकून घेणार आहे आणि त्यानंतर तीळ. कोथिंबीरच्या वडीमध्ये, अळूच्या वडीमध्ये तिळाचं खूप छान कॉम्बिनेशन लागतं, त्यामुळे तीळ हे तुम्ही टाकाच. त्यानंतर हळद टाकलेली आहे, अगदी थोडासा मी हिंग टाकलेला आहे. त्यानंतर तुम्ही चिंचेचा कोळसुद्धा काढून टाकू शकता. मी इथे चिंचेचं जी चटणी आहे माझ्याकडे बारीक केलेली होता पाऊच, तर मी त्याच्यातलीच यूज करणार आहे. काय होतं, घाईघाईच्या वेळेला कधीकधी नाही लक्षात राहत चिंच भिजवायचं, तर त्यावेळेला हे ऑप्शन बरं पडतं. त्याच्यामुळे मी चिंचेचं बारीक केलेली चटणी जी आहे ती घरामध्ये आणून ठेवते. त्यानंतर मीठ टाकलेलं आहे चवीप्रमाणे आणि इथे मी वाटण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये लसूण, मिरची आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं मीठ आणि जिरे असं टाकून मी हे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. हे प्रमाण जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तिखट झणझणीत वड्या हव्या असतील तर थोडंसं प्रमाण जास्त घ्या, पण जर तुम्ही तिखट खात नसाल तर मात्र प्रमाण कमी जास्त तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता याच्यामध्ये पाण्याचा जराही मी वापर केलेला नाहीये. सगळी जी पिठं आहेत आणि कोथिंबीर, ती कोथिंबीरच्या मॉइश्चरवरतीच आपल्याला छान हे पीठ मळून घ्यायचं आहे. जराही पाण्याचा वापर करू नका. मी पुन्हा सांगते, तुम्ही जर पाणी वापरलं तर मात्र आपल्या वड्या फिसकू शकतात आणि त्याच्यामुळे सारखं पीठ घालत राहावं लागणार. तर आता इथे पाहू शकता तुम्ही पिठाचा किती छान गोळा तयार झालेला आहे. जराही मी पाणी वापरलेलं नाही आहे. एक वाटी कोथिंबीर, त्यानंतर अर्धी वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि एक वाटी बेसन असं हे प्रमाण आहे. त्यानंतर मी चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता जे आपलं पीठ मळलेलं आहे ना त्याचे छान असे रोल करू आणि आता हे आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहेत. पाहिलेत ना किती सोपी रेसिपी आहे. पण काय होतं कधी कधी आपल्या लक्षात येत नाही की पीठ किती टाकायचं, त्यामुळे कधी कधी पीठच जास्त होतं, कधी कधी कोथिंबीरच जास्त होते, त्यामुळे कोथिंबीरच्या वड्या व्यवस्थित होत नाहीत, चिरल्या जातात.
आता इथे एका टोपामध्ये मी पा पाणी ठेवलेलं आहे, त्यात लिंबू टाकत आहे खाली, म्हणजे ते करपू नये त्यासाठी किंवा त्याचा कलर चेंज होतो. आणि आता वड्या ज्या आहेत त्या पंचवीस मिनटं मी छान उकडून घेणार आहे. तुमच्याकडे जर मोदक पात्र असेल तुम्ही वड्या त्यात शिजवल्या तरी देखील चालेल. माझ्याकडे नाही, त्यामुळे मी या पद्धतीने मोदकसुद्धा शिजवून घेते आणि वड्यासुद्धा. आणि आता पाहू शकता आपल्या वड्या छान तयार झालेल्या आहेत. शिजल्यात की नाही पाहण्यासाठी सुरी मी थोडीशी इन्सर्ट केलेली आहे आतमध्ये आणि बा पाहू शकता त्याला जराही पीठ नाही, म्हणजे आपल्या वड्या छान शिजलेल्या आहेत. आणि वड्या सगळ्या थंड होऊन द्यायच्या आहेत. आता वड्या आपल्या छान थंड झालेल्या आहेत पाहू शकता. त्यानंतरच कापायला घ्यायच्या. गरम गरम वड्या कधीच कापायच्या नाहीत, त्यामुळे त्या तुटू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप, तुम्ही मिक्सरला कोथिंबीर बारीक केल्यामुळे जी त्याची टेस्ट आहे ना तीसुद्धा खूप सुंदर येते आणि वड्या तुटत देखील नाहीत. आता पाहू शकता तुम्ही वड्या किती सुंदर कापल्या जात आहेत. वड्या कापून झाल्यानंतर तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय केल्या तरी देखील चालेल. मला तर वड्या डीप फ्राय केलेल्या आवडतात, त्यामुळे मी तशाच पद्धतीने तळून घेणार आहे वड्या छान खरपूस अशा. आणि तांदळाचे पीठ टाकल्यामुळे तर वड्या छान कुरकुरीत होतात. आणि आता या वड्या ज्या आहेत ना त्या तुम्ही नंतर कधीही तळू शकता. मला आत्ता जेवढी लागणार होती तेवढीच मी आता एक रोल त्याचा तळून घेतलेला आहे. तर आता मी सगळ्या वड्या अशाच तळून घेणार आहे. आजची ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि माझी रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशा छान छान रेसिपींचे व्हिडिओ तुम्हाला येतच राहतील. त्याचप्रमाणे गुरुपौर्णिमा आहे, श्रावण महिनाही सुरू होणार आहे, तर अशा छान छान रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करून पहा. रेसिपी ह्या अगदी सोप्या असतात आणि सगळेच घरी करतात. पण काय होतं कधी कधी आपण डायरेक्ट जर कोथिंबीरचा वापर करायला गेलो ना आणि त्याच्यामध्ये पिठं टाकलीत तर लक्षात येत नाही आपल्याला प्रमाण, आणि आपण काय करतो पीठ टाकत जातो, कधी पाणी टाकतो कोथिंबीरचं पीठ मळताना. तर या पद्धतीने अगदी मी सोप्या पद्धतीने दाखवलेलं, म्हणजे नवीन मुलीसुद्धा अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकतात आणि लगेच करू शकतात न चुकता. एक वाटी कोथिंबीर बारीक करून घेतलेली असेल ती एक वाटी, त्यानंतर अर्धी वाटी त्याला तांदळाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि एक वाटी बेसनचं पीठ. जर समजा ज्वारीचं पीठ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बेसनचं पीठ दीड वाटी घेतलं तरी देखील चालेल. तर हे प्रमाण वापरून वड्या नक्की करून पहा. आणि आता माझ्या वड्या मस्त अशा तळून रेडी झालेल्या आहेत. आणि आता मी वड्या सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. पाहू शकता किती सुंदर खरपूस अशा वड्या दिसत आहेत. तर मग पुन्हा भेटूया नवीन छान छान व्हिडिओसह आणि नवीन छान छान रेसिपींसह. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.